खरं तर ताई, मी तुमची क्षमा मागते की आपण उद्या फॉर्म भरणार आहात, आपण जानकर साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी आला होतात, तोच तुमचा आदेश आम्ही मान्य करून कामाला लागलो होतो. पण ह्या माझ्या सगळ्या भावांच्या आग्रहास्तव तुमचा आज महत्वाचा दिवस, तुमचा कामाचा दिवस, तुम्ही आमच्यासाठी या ठिकाणी आलात ह्याची जाणीव आम्ही सर्वजण ठेवू. आणि आजपासून सव्वीस तारखेपर्यंत जानकर साहेबांच्यासाठी एक ना एक मतदान फक्त आणि फक्त शिट्टीला पडेल याची खबरदारी आम्ही घेऊ. परंतु ताई, जिंतूरकरांसाठी, बोर्डीकरांसाठी कोणतीही निवडणूक असो, कुठलाही कार्यक्रम असो, हे मुंडे परिवाराशिवाय कधीही होत नाही. आणि ही परंपरा पहिल्यापासून राहिलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे की आदरणीय आपले मार्गदर्शक स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब या महाराष्ट्राचे पहिल्यांदा विरोधी पक्ष नेते झाले, तेव्हा या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे आमदार असताना देखील रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी या जिंतूरमध्ये भव्य दिव्य असं महाराष्ट्रात कुठे सत्कार घेतला असेल तर रामप्रसाद बोर्डीकरांनी या जिंतूरमध्ये घेतलेला आहे ताई. आणि जेव्हा जेव्हा बोर्डीकर साहेब हे कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईच्या निवडणुकीला उभे राहायचे किंवा शिखर बँकेच्या डायरेक्टर पदाला उभे राहायचे, तेव्हा बीड जिल्ह्यातून फक्त आणि फक्त बोर्डीकरांना मतदान पडायचं. हा मुंडे साहेबांचा आदेश बीड जिल्ह्यातील सर्व मंडळी पाळायची. आणि तसंच नातं हे बोर्डीकर साहेबांचं, बोर्डीकर परिवाराचं आणि मुंडे परिवाराचं आहे. दोन हजार चौदाचा मला आठवतं ताई साहेब, या आमच्या साई मैदानावर मुंडे साहेब आले होते आणि यापैकी बऱ्याच जणांना आठवत असणार, मुंडे साहेब कासाबाई सुद्धा होत्या त्या ठिकाणी. मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी सकाळी सकाळीची सभा दिली नऊ वाजताची आणि प्रचंड अशी सभा त्या ठिकाणी झाली. आणि त्या सभेमध्ये मुंडे साहेबांनी विचारलं, बोर्डीकरांनी मला चहाला बोलवले, जाऊ का नको? नाही तर तुम्ही म्हणाल बोर्डीकर मॅनेज झाले, नाही तर मुंडे बोर्डीकरांना मॅनेज झाले. पण सगळ्या जनतेने सांगितलं साहेबाकडे जा. आणि त्या आपल्या चहा प्यायला आल्यानंतर तेव्हा मुंडे साहेबांनी मला आशीर्वाद दिले आणि बाबांना सांगितलं की लेकीला पुढं करा, लेक करतेय, फक्त बघत राहा, तिला मार्गदर्शन करत राहा. साहेबांचे ते आशीर्वाद, साहेबांचे ते आशीर्वाद पर बोल माझ्या अजूनही ध्यानात येत ताई साहेब. आणि मागच्या सुद्धा दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण या ठिकाणी आला होतात, परंतु ताईसाहेब दहा वर्ष आपण ज्या व्यक्तीला ह्या लोकसभेचा खासदार म्हणून पाठवलं, आज परभणीची जी दुर्दशा झालेली आहे ती बदलण्याची वेळ आलेली आहे. ताईसाहेब, आज पूर्ण भारत हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महासत्ताच्या बनण्याच्या बाजूने वाटचाल करत आहे. ह्या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात प्रत्येक जाती धर्माचा विचार करून, प्रत्येक शेवटच्या घटकाचा विचार करून योजना मोदीजींनी आणल्या आणि या देशाचे करोडो हे लाभार्थी या ठिकाणी झालेले आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये देखील ताईसाहेब ह्याच मैदानावरती आपण सभा घेतली आणि विधानसभेमध्ये आमदार म्हणून तुमच्या आशीर्वादाने मला जाण्याचा योग आला आणि हे सर्व माझे भावंड माझ्या पाठीशी राहिले. तुम्ही तेव्हा सांगितलं होतंच या सगळ्यांना सांभाळून घे. मी या ठिकाणून सांगते ताईसाहेब, ह्या अडीच वर्षात आपलं सरकार नव्हतं, पण ह्या दीड दोन वर्षामध्ये आपलं सरकार आल्यानंतर ह्या प्रत्येकाची प्रामाणिकपणे सेवा करण्यामध्ये मी कमी पडलेली नाही, हे मला आवर्जून या ठिकाणून सांगायचं आहे. कारण यांनी जे प्रेम दिलं लेक म्हणून, यांनी जे प्रेम दिलं बहीण म्हणून, ते प्रेमाचं ओझं माझ्या डोक्यावरती आहे आणि यांची सेवा करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपली दिदी करते, करते की नाही रे? आणि ताईसाहेब आता तर आपलं आपणही दिल्लीमध्ये जाणार आहात, आम्हाला माहिती आहे. मुंडे साहेब जसे या देशाचे ग्रामीण विकास मंत्री झाले होते, आम्ही तुम्हालाही त्याच रूपामध्ये बघतोय ताईसाहेब. आणि मोदीजींसोबत तुम्ही त्या ठिकाणी असणार आहेत. आणि आमच्या परभणी लोकसभा मतदारसंघाचा आणि आमच्या जिंतूर सेलूकरांचा तर हक्क जास्त बनतो. आणि तुम्ही केंद्रामध्ये गेल्यानंतर निश्चितच आम्हा सगळ्यांचा हक्क असणार आहे, तुमचं आमच्यावरती प्रेम आहे आणि राहिलेली सगळी कामं आम्ही तुमच्या माध्यमातून करून घेऊ. पण तुमच्या सोबत आम्हाला जानकर साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे, जेणेकरून मोदीजींचे बंधू झालेत ताईसाहेब. आपले तर बंधू आहेतच, पण मोदीजींनी त्या दिवशी परभणीमध्येतल्या सभेमध्ये सांगितलं, माझा लहान भाऊ महादेव जानकरांना तुम्ही निवडून द्या, सांगितलंय की नाही? आणि म्हणून ह्या परभणी लोकसभा मतदारसंघातील मोदीजींच्या सभेनंतर एक वातावरण वेगळं झालेलं आहे आणि आम्हाला विश्वास पटलेला आहे की या वेळेला शंभर टक्के या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये बदल होणार आहे. या ठिकाणी ताईसाहेब नुसतं खान पाहिजे का बाण पाहिजे अशाच पद्धतीने निवडणुका होत आल्या लोकसभेच्या आणि तशाच पद्धतीने मतदान मागण्यात आलं. परंतु मोदीजींनी दाखवून दिलं की सबका साथ सबका विकास ह्याच एका ब्रीद वाक्यावर मोदीजींनी काम केलं. आणि ह्या जिंतूर सेलू मतदारसंघात देखील रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी सबका साथ सबका विकास हे मागच्या चाळीस वर्षांपासून दाखवून दिलेलं आहे. कारण की ह्या तालुक्यात मराठा असो, ओबीसी असो, प्रत्येकाला, बौद्ध असो, मुस्लिम असो, प्रत्येकाला न्याय द्यायचं काम कुणी केलं असेल, ह्या मतदारसंघातल्यांचे कुटुंब उभे करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी केलेलं आहे ताईसाहेब. आणि आपल्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना प्रयत्न करत असते की जी मंडळी माझ्याकडे काही काम करून घेऊन येत आहे त्यांची कामं तात्काळ त्या ठिकाणी झाली पाहिजे, यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत असते. ताईसाहेब, आपण आम आमच्याकडून जी अपेक्षा व्यक्त कराल ती अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आज तुम्ही बघितलं, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुमचा अमूल्य असा वेळ आमच्या आग्रहास्तव या ठिकाणी आलेला आहात. ही सगळी या ठिकाणी जमलेली जनता आज आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छिते. देऊ का ताई साहेबाला विश्वास तुमच्या सगळ्यांच्या वतीने की जानकर साहेबांना या जिंतूर तालुक्यातून नव्वद टक्के मतदान हे फक्त आणि फक्त शिट्टीला पडणार आहे. पडणार आहे का माझ्या भावांनो?
दहा टक्के कशाला सोडते माहितीये का मी? कोणी इकडं तिकडं राहिला असेल तर म्हणून. पण आपल्या जिंतूर तालुक्यामधून, आपल्या जिंतूर सेलू विधानसभेमधून हे फक्त आणि फक्त जानकर साहेबांना मतदान पडलं पाहिजे, ह्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. हे शेवटचे तीन दिवस माझे भावांनो आपल्या हातामध्ये आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण पाया पडूया आणि आपलं एक ना एक मतदान हे फक्त आणि फक्त महादेवराव जानकर साहेबांच्या शिट्टीला कशा पद्धतीने होईल यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. एवढंच या ठिकाणी बोलते, थांबते. जय हिंद.